Wardha जिल्ह्यात नवस्वराज्य न्यूजने बातमी प्रकाशित करून रोठा येथील पुलाची व स्मशानभूमीची दुरावस्था दाखवली होती. त्या पार्श्वभूमीवर ऑन the spot आज आमचे प्रतिनिधी पोहोचून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना विचारपूस करण्यात आली. तेव्हा सरपंच रेखा ठाकरे यांनी सांगितले की संबंधित ठेकेदार, इंजिनियर यांना अनेकदा फोन करून किंवा कागदोपत्री व्यवहार करून आमच्याकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे रोठा या गावात येणाऱ्या जाणाऱ्यांचे बेहाल झालेले आहेत. तरी संबंधित ठेकेदार, इंजिनियर यांच्यावरती कारवाई होणे आवश्यक आहे. तसेच त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य आशिष कोल्हे म्हणाले की शेतकऱ्यांचे कालपासून पेरण्याचे काम थांबलेले आहे आणि अजूनही शेतकऱ्यांना त्या पलीकडे जाता येत नाही, तर त्या शेतकऱ्यांचे नुकसान सुद्धा त्या संबंधित ठेकेदाराने द्यावयास पाहिजे. त्यावेळेस गावचे उपसरपंच सुभाष सयाम, सुरेश खोडे, विलास डेहलकर, उमेश भोयर, आशिष जासक, युसुफ पठाण, गजानन जांभूळकर, अमृतराव शेंद्रे, अतुल शेंद्रे आणि शेकडो नागरिक उपस्थित होते. Bureau reporter Amol Thackeray, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
मध्ये पेटवावू लागली, पण या कास्तकाराकडे खूप दूर शेत असल्यामुळे या नाल्यामधून घेऊन जायचं होतं. तर काल सर्व गावकरी तसेच मदतीस मी सुद्धा होतो आणि त्यांना पूर्ण नाल्यातून जावं लागलं. हे असं निकृष्ट दर्जाचं काम करून ठेवलेलं आहे. जमे तोपर्यंत हा पूल होतपर्यंत तो योग्य पद्धतीचा पूल करून द्यायला पाहिजे होता, तो त्यांनी करून दिलेला नाही. आणि जे कास्तकाराचे आज नुकसान झालेले आहे ते सुद्धा या ठेकेदाराने किंवा प्रशासनाने त्यांची जे कालचे जे पेरणी राहिली आहे किंवा आजचे पेरणी राहिलेले आहे ते सुद्धा त्यांच्याकडून भरून देण्यात यावं ही विनंती करतो. धन्यवाद.
एक स्विफ्ट डिझायर पुढे आली आणि जशी ती गाडी पुढे आली, पुढे येताच बिलकुल तो पूल खाली कोसळला. म्हणजे त्या गाडीमध्ये छोटे छोटे मुलं आणि जवळपास सहा नागरिक, सहा पाहुणे त्या गाडीमध्ये होते आणि एवढ्या जीवाची हानी जर झाली असती तर याची जबाबदार कोणी घेतलं असतं? ही सदर आम्ही जे लढाई किंवा इथं संबंधित सर्व लोक एकत्रित झालेले आहे, ही कोणाची वैयक्तिक किंवा पक्षपाताची किंवा कोण्या एखाद्या पक्षाविषयी लढाई नाही आहे, पण आजच्या गावाच्या सुरक्षेची होत असलेल्या आमच्या गावाच्या शेतकऱ्याच्या फजितीची, गावातल्या नागरिकाची आहे. हा जो रस्ता आहे हा मूळ रस्ता आहे. 7-8 गावं या रोडनं इथून जवळपास येणं जाणं करतात. त्या गावासाठी बनलेला मूळ रस्ता आहे आणि या मूळ रस्त्यात होत असले
समोरच्या मुलांनी का करायचं, कसं करायचं सांगा तुम्ही. आणि रस्ता जो केला आहे कच्चा जाण्या येण्यासाठी, तो आज रस्ता फुटून गेला, पाण्याने वाहत गेला. आज कास्तकाराला बियाणं, सुपला, युरिया नेण्यासाठी रस्ता नाही आहे. म्हणूनच मी एवढ्या काळजीनं सतत बोलायची, सतत त्यांना आज
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.